शहापूरमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांची प्रचार सभा संपन्न. कोकण पदवीधर विधान परिषद निवडणूक लागली असून या निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून रमेश कीर हे निवडणूक लढवत आहेत. रमेश कीर यांचा प्रचार करण्यासाठी आज शहापूर येथील शेट्टे मॅरेज हॉल या ठिकाणी प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर, शिवसेनेचे संपर्क प्रमुख माजी आमदार रुपेश म्हात्रे, काँग्रेसचे ठाणा ग्रामीण जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. महायुतीचे उमेदवार व बारा वर्ष विधान परिषदेचे आमदार असलेले निरंजन डावखरे हे पदवीधरांचे प्रश्न सोडविण्यासाठी अपयशी ठरले असून त्यांचा पराभव करण्यासाठी महाविकास आघाडीच्या सर्व मतदारांनी कटिबद्ध व्हावे असे आवाहन यावेळी रुपेश म्हात्रे व दयानंद चोरगे यांनी केले. तर या निवडणुकीसाठी कसे मतदान करावे याबाबत सांगून उमेदवार रमेश कीर यांनी भाजपाचा पराभव करण्यासाठी सर्वांनी सज्ज व्हावे असे सांगितले. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख कुलदीप धानके, काँग्रेसचे प्रभारी तालुका अध्यक्ष देवेन भेरे, जगे सर, मधुकर हरणे, मोहन कोंगेरे, कराळे सर, अनिल निचिते, जयकुमार करण आदी मान्यवर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
शरदचंद्रजी पवार आणि काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले साहेब यांच्या उपस्थित आणि आपल्या समवेत असलेले सर्वच घटक पक्ष हे सर्व एकत्र बसून मागच्या मला वाटतं आठ ते दहा दिवसापूर्वी रमेश कीर यांना महाविकास आघाडीची उमेदवारी जाहीर झाली आणि कमी दिवसांनी ते संपूर्ण कोकणामध्ये आपले सर्व महाविकास आघाडीचे सर्व पद्धती पदाधिकारी चांगल्या पद्धतीने या निवडणुकीला सामोरे गेलेले आहेत. खरं तर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही निवडणूक आहे. आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अनिल निचेटे यांनी सांगितलं की मागच्या बारा वर्षापासून निरंजन डावखरे या कोकण पदवीधर मतदारसंघावर निवडून येत आहेत आणि खरं तर आम्ही या सात ते आठ दिवसामध्ये या संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये, मग ते बदलापूर असेल, कल्याण असेल, अंबरनाथ असेल, अंबरनाथ ग्रामीण असेल, उल्हासनगर असेल, उल्हासनगर शहर असेल, भिवंडी शहर असेल, भिवंडी ग्रामीण असेल, अशा प्रत्येक ठिकाणी आम्ही बैठका घेतल्या. त्या बैठकीमध्ये जे काही जेवढे काही पदवीधर मतदार उपस्थित राहायचे, त्या पदवीधर मतदार मतदारांपैकी एकही मतदारांनी सांगितले नाही की या बारा वर्षाभरामध्ये कुठला तरी एक काम जर निरंजन डावखरेंनी केलेला असेल तर तो आम्हाला त्यांनी दाखवलं पाहिजे. पदवीधर मतांची मतदान घ्यायचं आणि बाकी सहा वर्षे संघटनेचं काम करायचं, मतदान पदवीधर घ्यायचे आणि नंतर काम मग त्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका असतील अशा निवडणुकीमध्ये जाणं आणि जे काही पदवीधरांच्या माध्यमातून जी काही कामं करायची, हे काही कुठलंच काम मला वाटतं आतापर्यंत केलं असेल असं मला वाटत नाही. आज रमेश कीर हे यांच्या चांगल्या संस्था आहेत, ते म्हाडाचे चेअरमन होऊन गेले, रत्नागिरी बँकेवर ते संचालक आहेत, चांगला डांगा त्यांचा अभ्यास आहे. आणि येणाऱ्या जर आपण आज मला वाटतं या शहापूर तालुक्या मनावर मला तरी असं वाटतं की मला वाटतं सात हजार पेक्षा जास्त मतदान या शहापूर तालुक्यामध्ये आहे आणि सर्व कोकणामध्ये मला वाटतं दोन लाखापेक्षा अधिक काहीतरी मतं आहेत, त्याच्यामध्ये जवळपास एक लाख मत हे मला वाटतं ठाणे जिल्ह्यातच आहे. आणि आपण जर मनावर जर घेतलं, ज्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला नव्हे तर या महायुतीला तुम्हा आम्ही सर्वांनी तडीपार केला, अशा माध्यमातून येणाऱ्या या कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये जो काही घाणेरडा राजकारण या बारा वर्षभरामध्ये निरंजन डावखरेंनी केलेलं आहे, कुठलाही काम या बारा वर्षामध्ये केलेलं नाही. आता तुम्हा आम्हा सर्वांना एकत्र येऊन या निरंजन डावखरेला या मतदानामधून या कोकण पदवीधरामधून आपल्याला त्यांनाही तडीपार करायचा आहे, हे एक आपला निष्कर्ष घ्यायचा आहे. आज रमेश कीर यांची या संपूर्ण दिवसाभरामध्ये जवळजवळ दहा त्याच्या बैठक आहेत. साडे दहा वाजता त्यांची शहापूर तालुक्यामध्ये बैठक होती, साडे अकरा वाजता कर्जत नेरूळमध्ये, आणि त्यांना मला वाटतं बारा इथेच वाजून गेले. त्याच्यामध्ये ते आपल्या आपल्या रजा घेऊन ते गेले. आज आपल्याला एक संकल्पना तयार करायची आहे की या शहापूर तालुक्यामध्ये आपल्याला म्हणजे निकिती सरांनी सांगितलं की प्रत्येक उमेदवारापर्यंत खूप चांगल्या पद्धती पाकिटं गेलेले आहेत. म्हणून आता आपली जी तयारी जी आपला जी लढत आहे ते धनशक्ती विरुद्ध लढत आहे, म्हणून कुठल्याही प्रकारे धनशक्ती म्हणजे जो काही पाप करून जे पैसे कमवतात त्या पैशांना बली पडू नका. येणाऱ्या सव्वीस तारखेला या शहापूर तालुक्यामधून सर्वाधिक मतं महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण रमेश कीर यांना देऊया, एवढाच विश्वास मी तुमच्यावर तुम्ही देणार हा विश्वास तुमच्यावर आहे. आणि आज खरं तर महाविकास आघाडीतील सर्वच कार्यकर्ते, सर्वच पदाधिकारी या कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये चांगले काम करत आहे. शहापूर तालुक्यामधून सर्वाधिक मतदान या तालुक्यामध्ये मिळेल आणि माझे सर्व महाविकास विकास आघाडीतील सर्वच कार्यकर्ते येणाऱ्या सव्वीस तारखेला आपले जे मतदान आहे त्यांना सर्वांना या आपल्याकडे फक्त तीनच दिवस आहे, या तीन दिवसामध्ये आपण भेटीगाठी कराल एवढा माझा विश्वास आहे आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम मी या ठिकाणी शहापूर तालुक्याचं ज्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम करून आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून देण्याचं काम केलं, त्या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं तर या लोकसभा निवडणूक लागल्यानंतर आपल्याला सर्वांनाच माहीत असेल की महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी असलेली जी काय पक्षाची जी ताकद आहे त्याची जर तुलना आपण या ठिकाणी केली तर निश्चितपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं वर्चस्व या लोकसभेवर राहिलेलं आहे. तर नंतर काँग्रेस, राष्ट्रवादी अशा पद्धतीचं समीकरण असलं तरी देखील त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून जो उमेदवार दिला गेला, महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणजे आपण स्वतः उमेदवार आहोत अशा पद्धतीने आपण सर्वांनी काम केलं आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी महाविकास आघाडीला या चांगल्या प्रकारचं यश संपादन करता आलं. खरं तर कोकणामधल्या आपल्या सगळ्या जागा गेल्या, ही भिवंडीची एक जागा निवडून आली आणि आज पुन्हा एकदा आपण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लागल्यानंतर खरं तर आज ही परिस्थिती काय फारशी वेगळी नाहीये. आज ही परिस्थिती तशीच होती की शिवसेनेचा उमेदवार यापूर्वी कोकण मतदारसंघामधून निवडणूक लढवत असायचा आणि म्हणून जी काही नोंदणी आहे त्या नोंदणीमध्ये अग्रेसर भूमिका ही शिवसेनेची तेव्हा देखील होती, आज देखील आहे. आणि म्हणून या भिवंडी ताल लोकसभा असेल किंवा ठाणे पालघर या दोन्ही जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात पदवीधर नोंदणीचा कार्यक्रम जो आहे तो शिवसेनेने हाती घेतला. तर आम्हाला सर्वांना वरिष्ठांचा आदेशच अशा पद्धतीचा होता की आपण सर्वांनी प्रत्येक विधानसभा वाईज अडीच हजार मतदारांची नोंदणी करावी आणि त्या आदेशानुसार अतिशय चांगल्या प्रकारची नोंदणी म्हणजे आम्ही या ठिकाणी ठणकावून सांगू शकतो की पंधरा हजारची नोंदणी ही भिवंडी लोकसभेमध्ये शिवसेनेने केली आहे. आणि उमेदवार शिवसेनेचा होता म्हणून जोमाने काम करत असताना आज जरी उमेदवार बदलला, काँग्रेसचा असला तरी देखील त्याच ताकदीने त्याच उमेदीनं आम्ही सर्वजण तसंच काम करून आज रमेश कीर साहेबांना देखील निवडून आणण्यासाठी या ठिकाणी निश्चितपणे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी असतील, शिवसेनेचे आमचे शिक्षक संघटना असेल, शिवसेनेमधले आमची युवा सेना जी आहे जे नोंदणीमध्ये अग्रेसर आहे, या सर्वांना आम्ही आदेश दिलेला आहे की आपण सर्वजण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्या लोकसभेमध्ये प्रचार करून रमेश कीर साहेबांना जास्तीत जास्त मतं कशी मिळतील यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. खरं तर गेल्या बारा वर्षापासून म्हणजे एक तप पूर्ण झालेला आहे. ज्यांना आपण निवडून दिलं यापूर्वी काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये असताना देखील त्यांना आपण निवडून देण्याचं काम केलं. भाजपमध्ये गेल्यानंतर आमचे त्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार असल्यामुळे आम्ही त्यांना तेव्हा मदत करू शकलो नाही. परंतु या बारा वर्षामध्ये जे अपेक्षित काम होतं की पदवीधर मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना त्या उमेदवाराने ज्या पद्धतीनं काम केलं पाहिजे ते काम न करता त्यांनी फक्त ठाण्यामध्ये नाना नानी पार्क बनवणे, पेवर ब्लॉक बसवणे किंवा त्या ठिकाणच्या सुशोभीकरणामध्ये सहभाग घेणे अशा प्रकारचीच कामं त्या ठिकाणी केली. परंतु पदवीधरांसाठी कुठे पदवीधर बेरोजगार आहे त्यांच्यासाठी रोजगार निर्माण करण्याचं काम केलं नाही किंवा पदवीधरांचे प्रश्न आहेत, अनेक ठिकाणी अनेक समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्यासाठी कुठल्याही प्रकारचा पुढाकार घेतला नाही. फक्त बारा वर्षामध्ये तुमचा कुठला सण असेल, तुमचा कोणता एखादा इव्हेंट असेल, त्याचे मेसेज तुम्हाला देण्याचं काम किंवा त्यासाठी जे काही शुभेच्छा पत्र देण्याचं काम, अशा पद्धतीचं काम फक्त त्या उमेदवाराकडून झालेलं आहे. आणि अशा उमेदवाराला आपण जर पुन्हा एकदा निवडून दिलं तर निश्चितपणे तुम्हाला जे अपेक्षित काम आहे ते देखील कधीच होणार नाही. कारण त्यांनी निवडून आल्यानंतर आपला पक्ष वाढवणे हा एकमेव अजेंडा त्या ठिकाणी राबवलेला आहे. परंतु कीर साहेब आपण आता आपल्या सगळ्या वक्त्यांनी सांगितलं की त्यांचं असलेलं नॉलेज, खरं ते स्वतः वकील आहेत, ते म्हाडाचे अध्यक्ष देखील राहून गेलेले आहेत आणि जिल्हा बँकेचे त्या ठिकाणी संचालक आहेत, माजी अध्यक्ष आहेत. आणि ह्या सगळ्याचा अनुभव जो आहे या अनुभवाच्या माध्यमातून निश्चितपणे आपले जे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी एक चांगला उमेदवार, कारण आम्ही विधानसभेमध्ये जातो तेव्हा आमची संख्या खूप मोठी आहे. विधानसभेमध्ये गेल्यानंतर त्या संख्येमुळे जास्त वेळ मिळत नाही आणि त्या ठिकाणी जे प्रश्न आपल्याला अपेक्षितपणे मांडावे असं वाटतंय परंतु ते मांडण्यासाठी वेळ मिळत नाही. परंतु विधान परिषदेमध्ये अतिशय भरपूर असा वेळ त्या उमेदवाराला मिळत असतो आणि त्या उमेदवाराच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने प्रत्येक गोष्टीला त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम होऊ शकते किंवा प्रत्येक गोष्टीवर चर्चा होऊ शकते. म्हणून असा एका अभ्यासू उमेदवाराला आपल्याला निवडून देण्याचं काम करायचं आहे. खरं तर या ठिकाणी आर्थिक देखील देवाणघेवाण मोठ्या प्रमाणात मागच्या वेळी झालेली आहे, काही लोकांची तशी देखील अपेक्षा आहे, परंतु सगळ्याच गोष्टी करता येत नाही आणि म्हणून काही प्रमाणामध्ये आपल्या उमेदवाराकडून आपल्याला जो अपेक्षित काम आहे तो करून घ्यायचा असेल तर एखाद्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे. समोरचा व्यक्ती हा गेल्या बारा वर्षामध्ये फक्त काम न करता पैसा कसा कमवता येईल, आपला पक्ष कसा वाढवता येईल ह्या गोष्टीकडे लक्ष देत होता. आता देखील ते पैशाने धन धान्य असले तरी देखील ते पैसा जो आहे तो पैसा चुकीच्या मार्गाने कमवलेला आहे आणि म्हणून अशा पैशाला आपण बळी पडून कुठल्याही प्रकारे आपला मत वाया न घालवता त्या ठिकाणी आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी काम करावं. आणि मत कसं द्यायचं ते उमेदवाराने आपल्याला सांगितलेलं आहे. तर ते खंत आहे की पदवीधर मत-, मतदार देखील त्या ठिकाणी जाऊन आपलं मत बाद करतो, ते मोठ्या प्रमाणात मागच्या वेळी मत बाद झालंय आणि ते होऊ नये याची दखल आपण सर्वांनी घेतली पाहिजे. निश्चितपणे आपण सर्वजण या ठिकाणी स्वतः तर पक्षासाठी महाविकास आघाडीसाठी काम करणार आहात, कारण आपल्याला महाविकास आघाडीचा एक एक माणूस निवडून या ठिकाणी कशासाठी आणायचा आहे, जे काम कोरोना काळामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून माननीय उद्धव साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून झालेलं आहे तशा प्रकारचं काम भविष्यामध्ये, कारण कुठलंही संकट येऊ शकतं, येऊ नये, परंतु जर आलं तर त्या संकटाला तोंड देण्याचं काम महाविकास आघाडीच चांगल्या पद्धतीने करू शकते. कारण आज आपण पाहतो की राज्यात देशात ज्यांचं स-, सरकार आहे त्यांच्या माध्यमातून चांगलं काम होण्यापेक्षा त्या ठिकाणी चुकीचीच कामं जास्त होत आहेत आणि त्या चुकीच्या कामं करणाऱ्यांना सांभाळण्याचं काम ते सरकार करतंय आणि म्हणून आपल्याला एक एक माणूस या ठिकाणी.